नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजी साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, मागच्या 2-3 दिवसाखाली एक चित्रपट आलाय saiyaara, आणि ज्याचं प्रचंड क्रेज चालू आहे सध्या सोशल मीडियावरती, प्रचंड व्हायरल होतो चित्रपट, भरपूर लोक ते बघतायत, त्याचे रिव्ह्यूज येत आहेत आपल्या सोशल मीडियावरती. म्हणजे काही लोक तिथं बेशुद्ध पडतायत, काही लोक रडतायत, म्हणजे तिथून एवढ्या ज्या प्रतिक्रिया येत आहेत ना, त्यामुळे लोकांना एक उत्सुकता निर्माण होईल की जाऊन बघायला पाहिजे. आणि काही लोक आहेत जे त्या गोष्टीला क्रिटिसाइज करतायत. इनफॅक्ट हे निब्बा निब्बी पोरांसाठी हा चित्रपट आहे, ह्याच्यामध्ये एक्झॅक्टली काय नाही आहे, आधी पण असे भरपूर चित्रपट येऊन गेलेत वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे एक्झॅक्टली खरं जर खोलून सांगायचं झालं ना, ह्या गोष्टीला कंगणे सरांचा त्याच्यावरती एक व्हिडिओ आला आणि त्यामध्ये सांगितलं त्याने एक्झॅक्टली जी स्टोरी आहे ती सांगितलं. एक पोरगा आहे जे गिटार वाजवत असतंय, गाणे म्हणत असतंय, एक मुलगी आहे जी गाणं लिहित असते आणि दोघांचं प्रेम प्रकरण होतं वगैरे वगैरे, परत ते दोघं वेगळे होतात आणि नंतर त्यांचं पॅचअप होतं वगैरे, अशी एक कहाणी आहे. भरपूर त्यामध्ये रडणं आहे, ब्रेकअप स्टोरी आहे एक. आणि हे त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये एक्झॅक्टली काय आहे, एवढं काय विशेष नाही आहे, तू एवढं रडायला लागला वगैरे वगैरे. छावा चित्रपट तू बघायला पाहिजे होता, तो बघून तू प्रेरणा घ्यायला पाहिजे होती वगैरे वगैरे, आणि असं त्यांचं एक म्हणणं होतं. आणि जे अगदी मुळाला धरून आहे आणि ते असायला देखील पाहिजे, कारण कसं आहे, आपण ह्या गोष्टी करत असताना मोठ्या लोकांचा कुठेतरी गोष्टी विसरतो. आणि नंतर मी आणखी एक व्हिडिओ बघितला जो होता की आचार्य प्रशांतजींचा, त्याच्यामध्ये पण त्यांनी त्या गोष्टीला थोडं क्रिटिसाइज केलं की माणसाची पात्रता नसते तरीही तो व्यक्ती प्रेम करायला लागतो, तो प्रत्येक गोष्टीला समजून नाही घेत तरी पण ह्या गोष्टी सगळ्या तो करायला लागतो. आणि त्याचं प्रेम म्हणजे दुसरं तिसरं काय नसून ते वासनेच्या भावनेतून जन्माला आलेलं असतं. अशा प्रकारे त्यांच्या काही गोष्टी होत्या आणि ते त्यांच्या ठिकाणी योग्य होते, बरोबर आहेत. ज्यावेळेस मी दोघांचाही अभ्यास केला त्यावेळेस मला लक्षात आलं की हे दोघं पण चुकीचं बोलत नाहीये. आणि ज्यावेळेस मी विकास दिव्यकीर्ती सरांना बघतो ना, ते म्हणतात की ह्या सगळ्या गोष्टी सामान्य आहेत, त्याच्यामध्ये विशेष असं काय नाहीये. जो सध्या समाजाचं जे कल्चर आहे, समाजा दृष्टिकोनातून वाढत चाललाय, जो सामाजिक बदल आपल्याला दिसतोय, त्या बदलाला धरून आताच्या ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या अतिशय सामान्य आहेत. इनफॅक्ट त्या त्या वयात त्या त्या गोष्टी होणं हे नैसर्गिक आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टीमध्ये कुठलंही वाईट किंवा वेगळं आहे असं काही मला वाटत नाही, असं एक विकास दिव्यकीर्ती सरांचं म्हणणं आहे. पण ज्यावेळेस मी तिन्ही लोकांचा ज्यावेळेस मी सारांश काढायचा प्रयत्न केला ना, तिघांचं थोडंसं ओपिनियन वेगवेगळे येते. म्हणजे काही लोक आहेत जे ह्या गोष्टीला अजिबात अलाव नाहीत करत आणि विकास दिव्यकीर्ती सर आहेत ते मॉडरेटमध्ये आहेत. ते म्हणतात की सामान्य गोष्ट आहे, त्याच्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व पण होऊ नका, त्या गोष्टीला जास्त दूर पण सोडू नका. आणि जर तुम्ही ओव्हरव्ह्यू बघितला सगळ्या गोष्टींचा, तर जे लोक बघणार आहेत ते बघणारच आहेत, त्यांना कोणी किती जरी सांगितलं तरी त्यांच्यावर तो फरक नाही पडणार. इनफॅक्ट अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यात होत असतात जे आपण करावं की न करावं हे आपल्या पुढं प्रश्नचिन्ह असतं. इनफॅक्ट एखाद्या गोष्टीला एखादा वेगळ्या एका दृष्टिकोनातून बघत असतो, दुसऱ्या व्यक्ती दुसऱ्या दृष्टिकोनातून बघत असतो.
आणि त्यावेळेस आपण कन्फ्युजनमध्ये पडतो की नेमकं करायचं काय आता. म्हणजे एक व्यक्ती म्हणतो की ही गोष्ट नॉर्मल आहे, सामान्य आहे, एवढं काय फरक नाही पडत. आणि दोन्ही जर लोकांचा अभ्यास करायला झाला ना, दोन्हीही लोक मोठे आहेत, दोघेही सक्सेसफुल आहेत, दोघांचाही प्रचंड अभ्यास आहे. मग त्यामुळे जो मधला व्यक्ती आहे जो दोघांचाही अभ्यास करत असतो ना, त्याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन निर्माण होतं की आता ऐकायचं कुणावर. म्हणजे जे दोन्हीही व्यक्ती आहेत दोन्हीही प्रचंड हुशार आहेत, दोघांच्याही करोडमध्ये फॉलोअर्स आहेत, ज्यांचं खूप मोठं अचिव्हमेंट आहे आयुष्यामध्ये. आणि जो व्यक्ती त्यांच्या मधला असतो, जो दोघांनाही फॉलो करत असतो, त्याच्यामध्ये ते द्वंद्व निर्माण होतं की आता नेमकं एक्झॅक्टली ऐकावं कोणाचं. दोघंही त्यांच्या त्यांच्या ठिकाणी योग्य आहेत, दोघांचाही स्टँड पॉईंट आहे जो त्यांच्या ठिकाणी योग्य आहे. मग आता मी करायचं काय, ह्यांचं ऐकायचं की ह्यांचं ऐकायचं? आणि कसं असतं माहिती आहे का, आपण एका जरी बाजूला जास्त गेलो ना तर दुसऱ्या बाजूला आपण हटायला लागतो. मग वाटायला लागतं यार मी चुकलो काय की. मध्ये मी सायकोलॉजीमध्ये शिकत असताना माणूस असतो ना तो दोन प्रकारे विचार करत असतो. एक तर तो राईट साईडने विचार करत असतो किंवा लेफ्ट साईडने, म्हणजे तो एकदम साधा असतो किंवा तो एक एक्स्ट्रीम असतो. त्याच्यामुळे हे कन्फ्युजन निर्माण होतं की एक्झॅक्टली आता करायचं काय. माझ्या आयुष्यामध्ये पण मी भरपूर गोष्टी बोललो, भरपूर गोष्टींचा प्रभाव माझ्यावर पडत होता. आणि आपण जे करत असतो त्याला ते सगळी सोसायटी किंवा जे आपण ज्या लोकांच्या संपर्कात आहोत किंवा ज्या लोकांकडून आपण शिकत आहोत त्यांचा प्रभाव आपल्यावर पडत असतो, त्यांच्याकडून आपण शिकत असतो आणि त्याच गोष्टी आपल्या व्यक्तिमत्वामध्ये यायला लागतात, आपण तशा प्रकारे बनायला लागतो. मग कधी कधी त्या गोष्टींचे परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. मग नेमकं लक्षात येत नाही की एक्झॅक्टली बरोबर काय आहे, मग इकडं जावं की इकडं जावं. मग इथून सुरुवात होते एक्झॅक्टली प्रॉब्लेमला, आणि तो प्रॉब्लेम हा आपण स्वतः सोडवायचा असतो, आपण सगळ्यांना ऐकायचं असतं. आणि मला असं वाटतं की आपल्याला ही गोष्ट लक्षात येत नाही त्या त्या क्षणाला. म्हणजे माझं जे ओपिनियन आहे, माझं जे बिलीफ आहे ते एक्झॅक्टली येतोय कुठून. मी जर एवढं स्ट्रॉंग असेल तर मी स्ट्रॉंग का आहे, किंवा एवढं नॉर्मल असेल तर नॉर्मल का आहे, एखाद्या गोष्टीकडे मी जर असं बघतोय तर का बघतोय, हे आपल्याला माहीत नसतं. पण त्या माहीत नसण्याच्या पाठीमागं कोणीतरी असतं जे आपल्याला ही गोष्ट करायला लावत असतं. पण मुळात म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपलं सेल्फ इंट्रोस्पेक्शन नसतं. आपलं जे जडणघडण चालू आहे ते नैसर्गिकरित्या होत असते. आपल्या लक्षात येत नाही की मी जे बनतोय ते कसा बनतोय, कशा पद्धतीनं माझी जडणघडण होते किंवा माझी जी मतमतांतर बनतायत ती कशी बनतायत. त्याच्यामुळे परत कॉन्फ्लिक्ट निर्माण व्हायला लागतो आयुष्यामध्ये. आपण एकतर ईस्टला जातो किंवा वेस्टला जातो आणि एक पर्सनॅलिटी बनायला लागते आपली. मग ती काही लोकांना आवडत असते किंवा काही लोकांना आवडत नसते. मग त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कन्फ्युजन क्रिएट होतं. म्हणजे भरपूर लोक आपल्याला पसंत करत असतात, भरपूर लोक आपल्याला पसंत करत नसतात. म्हणजे हे जे द्वंद्व असताना हे समजून घेऊन ह्याच्यातून मार्ग काढणं म्हणजे ॲक्च्युअलमध्ये इंटेलिजन्स असतो आणि त्यासाठी विवेक लागतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत, ह्या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे बारकाईनं. मग आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आन्सर्स भेटायला लागतात. नाहीतर आपण जर एक्स्ट्रीम झालो एखाद्या गोष्टीला धरून ना, तर मग प्रॉब्लेम क्रिएट होतात आयुष्यामध्ये. मी असं म्हणत नाही की ती गोष्ट चुकीची आहे, मी असंही म्हणत नाही की ती गोष्ट बरोबर आहे. जर आपण मध्यमार्ग पकडला, कारण ज्या गोष्टी जास्त इमोशनल असतात किंवा जास्त तीव्रतेचे असतात ना, त्यांचं वय खूप कमी असतं, त्या जास्त लॉंग लास्टिंगवरती आपल्यावर प्रभाव नाही टाकत. त्या जेवढ्या फास्ट येतात तेवढ्या जास्त फास्ट त्या निघून जात असतात. त्यामुळे त्याला व्हॅल्यू किती द्यायचे हे आपल्या हातात असतं. त्याच्यामुळे मी कुणाला क्रिटिसाइज करत नाही आहे, मी तिघांचाही रिस्पेक्ट करतो, मी तिघांनाही खूप मानतो. पण मुळामध्ये आपल्या आयुष्यामध्ये हे लक्षात येत नाही आपल्याला की एक्झॅक्टली ऐकायचं कोणाचं किंवा ॲक्शन काय घ्यायचे. एकासाठी ती गोष्ट चुकीची आहे, एक म्हणतो सामान्य आहे. मग हा जो मधला वर्ग असतो जो दोघांनाही फॉलो करत असतो त्याच्यामध्ये ते द्वंद्व निर्माण होतं. म्हणून त्यासाठी आपण विचार करणं, आपण सजग होणं की आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे, आपली परिस्थिती कशी आहे, आपल्या आयुष्यामध्ये आपण कुठल्या गोष्टीला प्रायोरिटी दिली पाहिजे, काय केलं पाहिजे, कुठली गोष्ट आपल्यासाठी सध्याच्या स्थितीला महत्त्वाची आहे, हे आपण आपल्यासाठी ठरवलं पाहिजे आणि त्यानुसार आपण डिसिजन घेतला पाहिजे. ऐकायचं सगळ्यांना, सगळ्यांकडून शिकायचं. निर्णय घेताना गडबड नाही करायची आयुष्यामध्ये, खूप विचारपूर्वक काळजीपूर्वक निर्णय घ्यायचा. आणि ज्यावेळेस आपण प्रत्येक बाजूने त्या गोष्टीला बघायला लागतो ना, मग आपल्यामध्ये तो इंटेलिजन्स जन्म घेत असतो किंवा मग तो आपला बौद्धिक विकास होत असतो, एक आपली क्रिटिकल थिंकिंग डेव्हलप व्हायला लागते आणि तिथूनच माणूस आयुष्यामध्ये मोठा होत असतो. आणि ज्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी कळायला लागतात किंवा असं आपण जगायला लागतो ना, मग आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये क्रांती होत असते आणि ती आपल्यामध्ये समज डेव्हलप करत असते. आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ना तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.